अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य सेवा कशी करायची हे बघणार आहोत. बघा, कितीही असाध्य आजार असू द्या, कोणताही आजार असू द्या, छोटा असो मोठा असो, तुम्ही जर डॉक्टरांची ट्रीटमेंट घेऊन हा ही जी सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ही सेवा तुम्ही पूर्ण श्रद्धेने मनापासून केली तर तो आजार शंभर टक्के बरा होतो म्हणजे होतोच. बघा, एखाद्या वेळेस असं होऊन जातं की एखादी व्यक्ती खूप ठणठणीत आहे पण ती अचानक आजारी पडते आणि तिला अचानक I C यूमध्ये जावं लागतं. म्हणजे भरपूर ट्रीटमेंट घेऊनसुद्धा तिला फरक पडत नाही, तिला त्या गोळ्या औषधांचा काहीच फरक पडत नाही, काहीच परिणाम जाणवत नाही. तेव्हा तुम्ही ही सेवा आवर्जून करा. बघा, तुम्ही जेव्हा ही सेवा करताना डॉक्टरांची ट्रीटमेंट घेऊन तुम्ही ही सेवा करता तेव्हा त्या व्यक्तीचा आजार, कोणताही आजार आजार असू द्या, तो आजार लवकरात लवकर बरा होण्यास मदत होते आणि परत तो आजार उद्भवत सुद्धा नाही. बघा, ही जी सेवा ही शंभर टक्के प्रभावी आणि अनुभवसिद्ध सेवा आहे. बऱ्याच भक्तांनी ही सेवा केलेली आहे. तुमच्याही घरामध्ये कोणी आजारी पेशंट असेल, सतत कोणी व्यक्ती तुमच्या घरामध्ये आजारी पडत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला त्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा दवाखान्यात घेऊन जावं लागणार नाही. त्याचा जो काही आजार असेल, छोटा असो मोठा असो, तर तो त्याचा शंभर टक्के बरा होईल म्हणजे होईलच, यात काही शंका नाही. फक्त सेवा करताना मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने असली पाहिजे आणि संकोच न ठेवता, म्हणजे एवढी सेवा करावी लागणार का, मी एवढीच करणार तेवढीच करणार नाही. आपल्याला जर आपल्या घरातली व्यक्ती पूर्ण ठणठणीत बरी व्हावी असं वाटत असेल तर तुम्हाला ही सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करावी लागणार म्हणजे लागणार. बघा, तर सेवा काय करायची आहे, आरोग्य सेवा. ही सेवा तुम्ही बघा, आता त्वचेचे विकार सुद्धा बऱ्याच जणांना असतात. तुम्ही ज्यांना त्वचेचे विकार आहेत त्यांनी सुद्धा जर ही सेवा केली ना तर तुम्हाला याचा शंभर टक्के अनुभव येईल म्हणजे येईल. तुम्हाला पुन्हा पुन्हा डॉक्टरांकडे जावं लागणार नाही आणि आपला जो वायफळ पैसा खर्च होतो दवाखान्यामध्ये तो आपला खर्च होणार नाही. तो आजार जो आहे तो आपला लवकरात लवकर ब बरा होण्यास मदत होते या सेवेने आणि शंभर टक्के ती व्यक्ती आजारातून मुक्त होते. फक्त सेवा मनापासून करा. तुम्ही ही सेवा सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारामध्ये आपण सेवा करत नाही, कारण की तो काळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ आहे.
सेवा काय करायची आहे, सकाळी देवपूजा झाली की तुम्ही दिवसभरात ही सेवा कधीही करा. बघा, ही सेवा करताना सर्वात प्रथम एखाद्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे किंवा एका ग्लासामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर बसूनच, आपल्या स्वामींसमोर बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे, हे लक्षात घ्या. एक अगरबत्ती लावून द्यायची. अगरबत्ती जर आयुर्वेदिक असली तर अतिशय उत्तम आहे, नसेल तुम्हाला मिळत तर काहीच हरकत नाही, तुम्ही कोणतीही अगरबत्ती लावू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला सर्वप्रथम त्या ग्लासावर किंवा तांब्यावर जे पाणी तुम्ही भरून घेतलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला डावा हात ठेवायचा आहे तुमचा आणि डावा हात त्या ग्लासावर तांब्यावर ठेवून तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून झाल्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. हात तसाच तुम्हाला ग्लासावर किंवा तांब्यावर सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला ठेवायचा आहे, लक्षात घ्या, हात काढायचा नाही. तुमचा डावा हात तुम्हाला त्या ग्लासावर तांब्यावर ठेवायचा आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तीन माळी महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योमुक्षी अमामृतात. हा जो महामृत्युंजय मंत्र आहे त्याच्या तुम्हाला तीन माळी घ्यायच्या आहेत. त्यानंतर तीन वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर तीन वेळेस मारुती स्तोत्र म्हणायचं आहे. ही तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला त्या ग्लासामध्ये जे पाणी तुम्ही भरून घेतलं होतं ते आता तीर्थ झालेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला जी अगरबत्ती तुम्ही लावलेली होती त्याची थोडीशी रक्षा तुम्हाला त्या ग्लासमध्ये टाकायची आहे आणि जी कोणी आजारी व्यक्ती आहे त्याला ते तीर्थ प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर त्या अगरबत्तीची थोडीशी रक्षा त्याच्या कपाळाला लावायची आहे, थोडीशी गळ्याला लावायची आहे आणि थोडीशी त्याला जिभेला चाटायला सुद्धा द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा एकवीस दिवस करायची आहे. बघा, कधी कधी असं होतं की डॉक्टरांची ट्रीटमेंट आपण घेतो पण त्या ट्रीटमेंटचा लवकर इफेक्ट जाणवत नाही. जेव्हा तुम्ही ही सेवा करता तेव्हा डॉक्टरांच्या गोळ्या औषधांचा लवकर परिणाम त्याच्यावर दिसून येतो. तो ठणठणीत बरा बरा व्हायला ती जी कोणी व्यक्ती आहे ती व्यक्ती लवकरात लवकर ठणठणीत बरी होते म्हणजे होतेच, लक्षात घ्या. तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्हाला एकवीस दिवसांसाठी करायची आहे. आता बघा, बऱ्याच वेळेस असं होतं की एखादी व्यक्ती जर हॉस्पिटलमध्ये असेल, I C यूमध्ये, आणि ती जर पाणी घेत नसेल, म्हणजे कोणतंही पाणी वगैरे घेत नसेल, तर त्यासाठी काय करायचं, तुम्ही त्या व्यक्तीच्या होटाला थोडंफार जे तीर्थ तुम्ही बनवलेलं आहे त्या तीर्थातलं थोडंसं जरी पाणी तुम्ही होटाला लावलं तरी चालणार आहे आणि ती जी रक्षा आहे ती तुम्हाला कपाळाला गळ्याला लावायची आहे आणि थोडीशी रक्षा जर होटाला लावली तर चालणार आहे. त्यानंतर जे तीर्थ आहे ना त्या व्यक्तीच्या बेडवर, हॉस्पिटलमध्ये ती व्यक्ती ज्या बेडवर असेल त्या बेडवर असं चारी बाजूनी शिंपडून द्यायचं आहे.
आणि खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही ही सेवा जर केली ना त्या व्यक्तीसाठी तर तो व्यक्ती लवकरात लवकर ठणठणीत बरा होतो म्हणजे होतोच. तर लवकर त्या त्रासातून मुक्त होतो, त्या आजारातून तो लवकरात लवकर मुक्त होतो आणि त्याला पुन्हा पुन्हा दवाखान्यात जाण्याची गरजसुद्धा पडत नाही. बऱ्याच सेवेकरांनी या आरोग्य सेवेचे अनुभव घेतलेले आहेत आणि त्यांचे असाध्य असे आजार हे बरे झालेले आहेत. आणि ही सेवा कोणीही करू शकतं, पुरुष, स्त्री, मुलगा, मुलगी कोणीही तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. घरातल्यांसाठीच नाही तर तुम्ही तुमच्या मित्रांसाठी, तुमच्या मैत्रिणींसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणी आजारी असेल त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करून ते तीर्थ बनवून तुम्ही त्यांना देऊ शकता, ती रक्षा त्यांना देऊ शकता, त्यांच्या कपाळाला, गळ्याला लावू शकता, त्यांना थोडीशी चाटायला देऊ शकता. तर ही सेवा तुम्ही कोणासाठीही करू शकता आणि शंभर टक्के प्रभावी सेवा आणि शंभर टक्के अनुभव सिद्ध अशी सेवा आहे ही आरोग्य सेवा. आता बघा, आता खूप असा क्रिटिकल कंडिशन असेल, असाध्य असा आजार आहे तर तुम्ही ही सेवा एकवीस दिवसांसाठी दोन दोन महिन्यातून करू शकता. दोन दोन महिन्यातून, किंवा तुम्हाला जर वाटलं की मी ही सेवा कंटिन्यू करणार, आता एकवीस दिवसांसाठी तुम्ही जर ही सेवा केली, तुम्हाला या सेवेचा खूप अनुभव आला, तुम्हाला जर वाटते मी ही सेवा कंटिन्यू चालू ठेवणार, तर तुम्ही कंटिन्यूसुद्धा चालू ठेवू शकता किंवा तुम्ही दोन दोन महिन्यातून सुद्धा ही सेवा एकवीस एकवीस दिवसांसाठी करू शकता. बघा, एखादा पेशंट हॉस्पिटलमध्ये असेल, कितीही क्रिटिकल कंडिशनमध्ये तो असू द्या, पण त्याचा जो काही आजार आहे तो अकरा किंवा एकवीस दिवसांमध्ये या सेवेने ठणठणीत तो बरा होतो. त्याला लवकर याने रिकवर व्हायला त्याला खूप लवकर मदत होते या सेवेमुळे. एवढी ही अनुभव सिद्ध सेवा आहे. तुम्ही तुमच्या जवळपास नातेवाईकांमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणालाही या सेवेची गरज असेल तर त्यांच्यापर्यंत ही सेवा नक्की पोहोचवा, जेणेकरून ते त्यांच्या आजारातून पूर्णपणे ठणठणीत बरे होतील. आणि जर तुम्हाला ही सेवा तुमच्या घरातला पेशंट एखादा असेल, खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे ना, तर तुम्हाला ही सेवा दिवसातून दोनदा करायची आहे. बघा, जर तुम्हाला खरोखर वेळ नाही आहे, तुम्ही जॉब करत आहात किंवा बाहेर कुठे कामाला जात आहात, तुम्हाला खरंच वेळ नाही आहे सेवेसाठी, तर तुम्ही ही सेवा एकदा पण करू शकता. पण जर तुम्हाला खरंच वेळ असेल तर तुम्ही ही सेवा दोनदा तुम्हाला करायची आहे त्या व्यक्तींसाठी, लक्षात घ्या. आणि एकवीस दिवसामध्ये काही तुम्हाला कामं आले, तुमच्याकडनं एखाद्या दिवशी दोनदा करणं नाही झालं तरी चालेल, तुम्ही त्या दिवशी ज्या दिवशी तुम्हाला कामं आहेत, ज्या दिवशी तुमच्याकडनं दोनदा ही सेवा करणं होणार नाही त्या दिवशी तुम्ही फक्त एकदा जरी ही सेवा केली तरी चालणार आहे. पण बघा, ही सेवा दोनदा करून बघा, लवकरात लवकर जो कोणी पेशंट आहे तो, तो लवकरात लवकर या सेवेने बरा होण्यास मदत होते म्हणजे होते. ही सेवा खूप प्रभावी आहे. फक्त जर पेशंट जास्त आजारी असेल तर तुम्ही ही सेवा दिवसातून दोनदा करा आणि जर नॉर्मल असेल तर तुम्ही एकदा जरी केली तरी चालणार आहे. पण बघा, तुम्हाला जर खरंच वेळ असेल ना तर तुम्ही दोनदाच ही सेवा करा. दुस-, दिवसातून दोनदा तुम्हाला या ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहे, मारुती स्तोत्र, कालभैरवाष्टक स्तोत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र, तारक मंत्र कि आणि महामृत्युंजय मंत्र ही सेवा तुम्हाला दिवसातून दोनदा करायची आहे, जर खरंच वेळ असेल तर. नाहीच वेळ मिळाला तर एकदा जरी केली तरी चालणार आहे, पण प्रयत्न करा की दोनदा ही सेवा तुमच्याकडनं घडेल, जेणेकरून जी कोणी व्यक्ती आजारी आहे तिला लवकरात लवकर बरं वाटेल. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.